जिल्हा रुग्णालयात आम आदमी पार्टीच्या वतीने अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ रक्तदान शिबिर संपन्न. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजल्यापासून आम आदमी पार्टीच्या वतीने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पार्टी बीड जिल्ह्याच्या वतीने जिल्हा रुग्णालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अनेक जणांनी यावेळी रक्तदान केल्याचे पाहावयास मिळाले.
जय हिंद. या भारत देशामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण चालू आहे, दिल्लीचे मुख्यमंत्री आम आदमी पार्टीचे सर्वासर्वी माननीय अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे ईडी आणि सीबीआयच्या माध्यमानं. या गोष्टीचा जाहीर निषेध म्हणून आज आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान करून या गोष्टीचा निषेध नोंदवत आहे. देशामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण चालू आहे, विरोधकांचा आवाज दाबणे, सामान्य जनतेचा आवाज दाबणे आणि चोर चपेट्यांना एकत्र करून त्या भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीनमध्ये घालून शुद्ध करणे आणि जर त्या वॉशिंग मशीनमध्ये जो कोणी विरोधक गेला नाही तर त्याला ईडी आणि सीबीआयच्या माध्यमानं त्रास देणं, प्रताडित करणं आणि त्यांच्यावरती खोटे आरोप करून त्यांच्यावर चौकशाच्या घालून त्यांचा आवाज दाबण्याचं काम करणं, यासाठी या गोष्टींचा निषेध म्हणून आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान करून या याचा निषेध नोंदवत आहे.
इंडिया आघाडीचे घटक आहेत आणि आज इथे रक्तदान शिबिर सुरू आहे, काय सांगाल?
देशामध्ये जे दडपशाहीचं सध्याचं सरकार आहे त्या सरकारच्या विरोधामध्ये आपण पाहिलं असेल की अतिशय सज्जन आणि अतिशय चांगला दिल्लीचा दिल्लीचे मुख्यमंत्री, आम आदमी पार्टी या पक्षाचे अध्यक्ष यांच्यावर खोटे आरोप करून त्यांना अटक करण्याचं षडयंत्र या भाजप सरकारनं केलेलं आहे. या सरकारच्या निषेधामध्ये आज आम आदमी पार्टी असेल व इंडिया आघाडीच्या वतीनं निषेध म्हणून या ठिकाणी रक्तदान आयोजित केलेलं आहे.
आपला पाठिंबा आहे.
येस, बिलकुल.